मला सर्वात पहिला फोन आला होता मुकेश सरांचा. मी पहिले त्यांच्याशी बोलत होतो, मराठीत बोलत होतो मी, पण त्यांना मराठी समजत नव्हती. तेव्हा ते म्हणत होते की तू हिंदीत बोलतो का? मग मी हिंदीत बोललो. मग ते म्हणाले की कशाला फोन लावला? मग मी सांगितलं, मी योगेश साखरे सरांचा विद्यार्थी आहे आणि आनंदाच्या शाळेचा मुख्यमंत्री आहे. आणि म्हटले की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले का? मग ते म्हणत, हां, बहुत अच्छे लगे मेरे को. फिर उन्होंने कहा, ते म्हणाले की मला तुम्हाला काही फायनान्शियल मदत करायची आहे. मला पहिले समजलंच नाही फायनान्शियल मदत करणे म्हणजे काय. मग नंतर मी त्यांना विचारले, सर, मला एकदा फायनान्शियल मदत करणे म्हणजे मराठीत सांगता का? मग ते म्हणतात, मुझे आपको कुछ पैसों की मदत करनी है. मी म्हटलं, मग करू शकता ना तुम्ही? मग ते म्हणत, मी कशी करू? मग मी म्हटलं त्यांना की आमच्या सरांच्या फोनवर तुम्ही पाठवून द्या. मग ते म्हणाले की तुम्ही जे काम करता ते खूप चांगलं काम आहे आणि ते थांबायला नको, म्हणून असे अनेक लोक आहेत जी मदत करायला तयार आहे, त्यामुळे मी तुम्हाला फायनान्शियल मदत करायला तयार आहे. अशामुळे मलाही छान वाटलं. आणि त्यानंतर मी दोन फोन आणखी लावले, ते फोन रिसीव्ह नाही झाले, त्यांनी उचललेच नाही आणि मला नंतर फोनही नाही आला. एक फोन आला होता तेव्हा बाबा कामावर गेलेले होते, म्हणून नंतरचे दोन फोन काही अटेंड झाले नाही. पण पहिल्या फोनवर बोलताना खूप छान वाटलं आणि खूप छान अनुभव आला.